खोट्यान खर झाकलं, काठीच कोलका झालं, लांडगा आला रे आला केलं, अति झालं उतू गेलं. खरं नाही काही हल्लीच्या जगात, अहो खरं नाही काही हल्लीच्या जगात, खरं नाही काही हल्लीच्या जगात. जो तो करतो या विश्वासघात, जो तो करतो या विश्वासघात, खरं नाही काही हल्लीच्या जगात, खरं नाही काही हल्लीच्या जगात, अहो खरं नाही काही हल्लीच्या जगात. इथे राष्ट्रप्रमुखांची हत्याज होई, इथे राष्ट्रप्रमुखांची हत्याज होई, गोळी घालणारी गँग निघून जाई. इथे राष्ट्रप्रमुखांची हत्याज होई, गोळी घालणारी गँग निघून जाई. मिलिटरी होती काल ज्याच्या आज्ञात, मिलिटरी होती काल ज्याच्या आज्ञात, खरं नाही काही हल्लीच्या जगात, अहो खरं नाही काही हल्लीच्या जगात, खरं नाही काही हल्लीच्या जगात. धोका देई भाव भावा लेकाला बाप, धोका देई भाव भावा लेकाला बाप, दोस्तच भागीदारी करतोय आज. धोका देई भाऊ भावा लेकाला बाप, दोस्तच भागीदारी करतोय आज. माकडीन पिलाला घाली पाताळात, माकडीन पिलाला घाली पाताळात, खरं नाही काही हल्लीच्या जगात, खरं नाही काही हल्लीच्या जगात, अहो खरं नाही काही हल्लीच्या जगात. झोपेत पतीला टाकून जाई रातोरात, झोपेत पतीला टाकून जाई रातोरात, वाकडा पाऊल पडे तिथे नरकात. झोपेत पतीला टाकून जाई रातोरात, वाकडा पाऊल पडे तिथे नरकात. घरंदाज स्त्री पाहिली वेशा बाजारात, घरंदाज स्त्री पाहिली वेशा बाजारात, खरं नाही काही हल्लीच्या जगात, अव खरं नाही काही हल्लीच्या जगात, अव खरं नाही काही हल्लीच्या जगात. मोमीन म्हणे पैसा असता दोस्त सगळी सोयरे, मोमीन म्हणे पैसा असता दोस्त सगळी सोयरे, नात्याचे नाटक सारे स्वार्थी बिचारे. प्रेताला झाकून मिसळ खाती हाटेलात, प्रेताला झाकून मिसळ खाती हाटेलात. खरं नाही काही हल्लीच्या जगात, अव खरं नाही काही हल्लीच्या जगात, अव खरं नाही काही हल्लीच्या जगात.